लग्न तुझे करीन निक परिमम चित्ताचे काम दोंदिक फेडशी तुके पाळसा. गोरक्ष ऐसे बोल ऐकुनी म्हणतसे ऐक ममजनी हे माते ऐका, म्या कांता दोन गुरुकृपेने वरिल्या आहेत जननी. माझ्या गुरुकृपेनं दोन बायका आहेत, वरिल्या आहेत तरी चांग त्या चांगल्या आहेत. नित्य भोगितो करुणी योग, योग करून नित्य त्यांचा भोग करतो. म्हणशील कवन नामी सांग ती कर्णमुद्रिका म्हणती त्या, त्यांना कर्णमुद्रिका म्हणतात. तया कांता लागून सोडून अन्य कांता न वरी व्यभिचारण हे योग्य नव्हे मज कारण गुरु भक्ती जननी. ऐसे बोलता गोरक्षनाथ किलोतळा बैसली स्वस्थ चित्त. म्हणे नाथ हा विरक्त कदा नातळे विषयाते. असं ऐकल्यानंतर किलोतळा माता गप गप्प बसली, कारण हा नाथ कसा आहे? विरक्त आहे. याचं नाव गोरक्षनाथ आहे. म्हणून यावरी लोटलिया त्या दिवशी आणि का एके दिवशी दिनी परदेशी एक शैली उत्तम राशी सेवेलागी पाठवली, एक दासी पाठवली. भोजन झाली या रात्री निर्भर शैली संचरली ते मंदिर. अत्युत्तम सारी पाठ करे कवळोनिया पातली. आता सारी पाठ खेळण्याच्या निमित्तानं ती आली जेवण झाल्यावर रात्री. सदनी संचरता बोले वचन म्हणे हे गोरक्षनंदन मी सारी पाठ करी कवळून खेळावया आणली की. हे गोरक्षनंदना, मी आपल्यासाठी खेळायला सारीपाट आणलेला आहे, आपण चला आपण खेळ खेळू. तरी खेळ खेळू एकट भावे ऐसे उदेले माझी या जीवे येरी म्हणे अवश्य यावे पूर्व कामना करावया. ठीक आहे म्हणे, चला आपण सारीपाट खेळू म्हणून तुम्ही बोलावलं त्याला बी.